जनतेनं मनात ठाम निश्चय केल्यानं राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असल्याचा विश्वास सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केला आहे.
248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी बुधवारी मतदाना दिवशी शेळगी, जुना विडी घरकुल, दमाणी नगर, श्राविका प्रशाला, Mahesh English medium school, Sharadchandra Pawar प्रशाला, कोंडी आदी ठिकाणी फेरफटका मारून मतदान केंद्रांवर भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या प्रसंगी त्यांच्या समवेत पाणीवेस तालीमचे चंद्रकांत वानकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष संतोष पवार, आनंद चंदनशिवे, अजित गायकवाड, दशरथ कसबे, आनंद मुस्तारे, पिंटू ढावरे, सुभाष पवार, संदीप दुगाणे आदी उपस्थित होते. दरम्यान डफरीन चौकातील नूतन मराठी विद्यालय इथं सायंकाळी 5च्या दरम्यान सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले की सर्वत्र बघता मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. यंदा मतदानाच्या टक्केवारीत वाढ व्हावी हीच अपेक्षा आहे. जनतेनं मनात निश्चय ठाम केला आहे की पुन्हा या राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे, असा विश्वासही सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केला.
या सगळीकडे बघता एक प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारामध्ये होता. एक चांगल्या प्रकारे मतदान केलं, पण ज्याप्रमाणे अपेक्षा आहे तेवढ्या प्रमाणात त्या टक्केवारी झाली नाही, तरी जे झाले ते थोडं टक्केवारी वाढ झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे मतदान केलं. या जनतेने मनात ठाम केलं होतं की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात यावं. गेल्या 5 वर्षापासून 2.5 वर्षामध्ये जे महाराष्ट्रामध्ये काम केलं या युती सरकारने, जो विकासाकडे आपलं या महाराष्ट्राला पुन्हा एकदा विकासाकडे घेऊन गेलं, या सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं असता त्यातल्या त्यात आमच्या लाडक्या बहिणी सगळे एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं की मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये युती सरकार पुन्हा एकदा.